दूर एक सुंदर जंगल होते. त्या जंगलात एक कावळा राहत असे. त्याला एके दिवशी एक मोर भेटला. कावळ्याने मोराला विचारले, मोरा मोरा, काय तुझा तोरा? कसे काय रे तुझे पिसं इतके रंगेबिरंगे आणि सुंदर? काय तो सुंदर निळा रंग आणि त्यावर सोनेरी रंगाच्या छटा, आ हा हा हा. त्यावर मोर म्हणाला, धन्यवाद कावळे दादा, मला तर देवानेच असे बनवले आहे. कावळ्याच्या मनात असा विचार आला, देवाने आपल्याला असे सुंदर रूप का नाही दिले? कावळ्याला मग पुढे जंगलात एक पोपट दिसला. कावळ्याने त्या पोपटाला विचारले, मिठू दादा, तुझा आवाज इतका गोड कसा काय रे? पोपट म्हणाला, काय माहिती कावळे दादा, मला तर देवानेच असा आवाज दिलाय. कावळ्याला पोपटाचे उत्तर ऐकून खूप वाईट वाटले. कावळ्याने देवाला विचारले, देवा, माझ्यात काहीच कसे चांगले गुण नाहीत रे? तेवढ्यात कावळ्याला तळ्याच्या काठी बगळा दिसला. कावळ्याने त्याला विचारले, बगळ्या बगळ्या, कसा रे तुझा रंग इतका स्वच्छ आणि पांढरा शुभ्र? बगळा कावळ्याला म्हणाला, ते काही मला माहिती नाही, पण हां, कदाचित मी दिवसभर पाण्यात असतो म्हणूनही माझा रंग गोरा असेल. मग काय, कावळ्याने ठरवलं आजपासून तो पण पाण्यात बसणार. दिवसभर पाण्यात बसून कावळा दमायला लागला. तो सारखा काव काव करत होता. त्याच वेळेस एक ऋषीमुनी त्या जंगलातनं भटकंती करत होते. कावळ्याच्या आवाजाने ते थांबले. अरे कावळ्या, हे काय करतोयस? ऋषीमुनी, मी का सुंदर नाहीये? देवाने या जंगलाला किती सौंदर्य दिलंय. मोराला सुंदर पिसं, कोकिळेला सुंदर आवाज, बगळ्याला पांढरा शुभ्र रंग, मीच का असा? देव नेहमी त्याचं भलं करतो जो कष्ट करतो. जो कष्ट करतो तोच त्याच्या आयुष्याला सुंदर बनवतो. शरीराच्या सौंदर्यापेक्षा आयुष्य सुंदर नको का? तू कष्ट कर, लोकांना मदत कर, लोकांच्या उपयोगी पड. ही बघ कोकिळा, तिच्या घरटात पिल्लं आहेत म्हणून ती अन्न आणायला बाहेर पडू शकत नाही. तू करशील तिची मदत? कोकिळाताई, तू जा तुझ्या कामाला, मी घेईन तुझ्या पिल्लांची काळजी. बरं का मित्रांनो, तेव्हापासून कावळाच कोकिळेच्या घराचं आणि पिल्लांचं रक्षण करतोय.